पोट साफ न होणे हेच सगळ्या आजाराचं मूळ आहे. पोट साफ न झाल्याने आम तयार होतो, टॉक्झिन्स तयार होतात, ते संपूर्ण शरीरामध्ये पसरतात आणि त्यामुळे जडपणा, थकवा, आळस हा येतो. पोट साफ न झाल्याने पचन मंदावतं, ॲसिड इम्बॅलन्स होतं, मग ॲसिडिटी होते, म्हणजे छातीत जळजळ, पोटात जळजळ, मळमळ, आंबट ढेकर ही सगळी लक्षणं दिसतात. आणि पचन मंदावल्यामुळे गॅसेस, ब्लोटिंग, ढेकर हे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात दिसतं. पोट साफ न झाल्याने मूळव्याध आणि फिशर्सची शक्यता ही वाढते, कारण जोर लावून समजा मोशन करावी लागत असेल तर त्यामुळे गुदद्वारावर प्रेशर येतं आणि त्यामुळे फिशर्स आणि पाईल्स किंवा मूळव्याध हे डेव्हलप होण्याची शक्यता ही जास्त वाढते. गट ब्रेन कनेक्शन असल्याने डोकेदुखी, चिडचिड, अँझायटी, मूड स्विंग्स हे सुद्धा आपल्याला दिसतात. पोट साफ नसेल तर स्किन प्रॉब्लेम्स हे हमखास दिसतात. यामध्ये ॲक्ने, वेगवेगळे स्किन इन्फेक्शन्स, डल स्किन हे नक्की बघायला मिळतं. डायजेशन मेटाबॉलिझम स्लो झाल्यामुळे ओव्हरऑल वेट गेन्स किंवा स्थौल्य म्हणूयात आपण आणि पोटावरची चरबी ही हमखास वाढते. न्यूट्रियंट्सची डेफिशियन्सी ही सुद्धा बघायला मिळते, कारण पचन मंद झाल्याने ॲब्झॉर्प्शन हे चांगल्या पद्धतीने होत नाही. त्यामुळे आपल्याला आयर्न, कॅल्शियम, B12 ह्याच्या डेफिशियन्सीज हे बघायला मिळतात आणि ह्याचा परिणाम म्हणून केस गळणं, स्किन प्रॉब्लेम्स, अशक्तपणा ही सगळी लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. पोट साफ न झाल्याने झोपेचे त्राससुद्धा आपल्याला बघायला मिळतात, कारण यामध्ये मानसिक अस्वस्थता असते आणि झोप न झाल्याने पुन्हा पचनही मंदावतं. म्हणजे हे एका चक्रामध्ये माणूस हा अडकला जातो. अशा प्रकारे आपलं शारीरिक मानसिक आरोग्य हे पोट साफ राहण्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे तुमचं पोट साफ होत आहे का नाही याच्याकडे नक्की लक्ष द्या आणि अगदी वेळेवर योग्य उपचार घ्या.